करपून जायचे. काय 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 करतो मला माहिती आहे तू काय करतोस ते.
आणि ती कशी बहीण मी आता मॅगी बनवते.
हम्म.
राहिलाय की आणि काम थोडं.
इकडं घे अर्धा कांदा घे, पटकन घे इकडं.
आता आपण काय केलेलं आहे, चुलीवरची मॅगी बनवतो बघा मित्रांनो.
घे इकडं, कांदा घे बरं झालं.
वा वा वा, आता लाईट पण गेलेली आहे. आता आजोबांचं बाहेर आगमन होणार आहे, तर त्यांचं आगमन करण्यासाठी आपण ॲटॉम बॉम्बची वगैरे तयारी सगळं फटाके हे आणून ठेवलेलं आहे.
इकडं लावा.
हम्म त्यात ही झाली गेलं गेलं
काय धर की इकडं मग.
अयो
त्यात बघ बरं काय किडे मॅगी होईन, किड्याची मॅगी.
किडू.
दिसणार नाही मला इकडे बघतो बघ.
जर बाळा असं
आपल्याला बी आपल्याला बी असा जन्म येईल परत.
नाही दिसत. तुझ्या मोबाईलने बघ, मोबाईलने बघ.
मोबाईल ना
मग उजाडा सगळं दिसायचं नाही. कुठं दिसतंय?
नको बघूया पानावर काही बघतो
आपण बी पाप केलं.
आम तुला दिसतं काय ना मग?
नाही, पानाचं दिसतंय.
नाही
यात कशा येतात ती
कुठं उभीला खेळायला मरण
काढा पप्पा काय का काय आपण पाप केलं.
माग आता माग अजून तुझ्या नादाला.
आपण पाप केलं.
आता मॅगी मॅगीचा कार्यक्रम चालू झालेला आहे मित्रांनो. आम्ही पहिल्यांदाच बनवतोय चुलीवरची मॅगी.
मॅगी फोडायची बिडायची.
मग नसेल ह्यांनी केव्हा खाल्ली का काय काय
आम्ही कधी खाल्लेलीच नाही मित्रांनो, खरं सांगायला काय. तुम्ही म्हणता इतके मागास कसे आहेत, पण ज्वारीच्या भाकरीची मजा येते मॅगीत नाही. पण आज आमच्या भावनाचा अट्टहास होता, मॅगी खायची म्हणजे खायची. किती पुढं
दोन
दोन पुढे किती जणांना खायची आता हे लाईव्हला आलेले आहेत लोक, त्यांना द्यावं लागन.
सगळ्यांनी.
इकडं लावा.
हे लय भारी लागतं मसाला.
शेंगदाणे पण आणावं लागतं ना थोडं.
आता विश्रांतीने
कच्ची मॅगी चला खायला सुरू करूया.
अयो तिकडे लाव, तिकडे लाव.
काय
दिसते का कुठं काही? दिसते का थोडं थोडं?
आता काय असलं तरी जाऊ दे.
नाही दिसत नाही पण.
त्यामुळं पाप करू नका आपण परत आपल्याला बी असा जन्म येईल.
आज माप आहे सगळं पाप. तिथं लावणं चुकीचं आहे तिथं.
सोड पुढे त्यात सोड.
हो.
मीटर
हो.
किती आहे बाई, कशाचं असं नाही बाबा.
शेळी कापली
अयो, येऊनच बसले ह्याच्यात. तिथं बसले काय त्यांना मजा येत असेल बसाय.
बघा. आणि आपले नमुत आता मॅगी कुस करून घेते. आजी तिकडं जाळ घालते मॅगीला टाकायच्या अगोदरच फोडणी चालू आहे.
हॅलो, ते पुढा
आता त्यात आलाच नाही काय वरी असलं तरी.
धर ना इकडं गेला थोडा
लाईटीमुळे तरी येत होते.
मॅगी करायची चालू आहे मित्रांनो. लाईट वगैरे गेलेली आहे आमच्याकडची, बॅटरीच्या साहाय्यानं आलेले आहे बघा.
आली नाव घेस तर शैतान हजर.
छान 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 लाईट आलेली आहे. आता नमुताई मॅगीचे पुढे फोडून घेत आहे. मसाला वगैरे टाकून घेतलेला आहे आपण.
नाही टाकला आणि
तलवार आणायची का मसाला फोडायला? ए
मसाला पुडी घालता
झिरो.
चुलीवरची मॅगी आता आपण लवकरच सर्व करणार आहोत त्याला.
काकूच्या हातची लय भारी लागते.
आजीच्या हातची मॅगी.
थोडा पुडी देतात पुडी खाली सांगण्यात
छान छान मॅगी पुडी.
पुडी गरीच मसाला आहे
मग दोन मिनिट मिनिट में मॅगी.
पाच मिनिटला ते लगेच
एवढ्या पुडी
पाचला
पाच रुपये.
पंधरा रुपयाची उशी.
ए मॅगीचं पोटाच खाते तसंच शिजवून खावं लागते.
नाही फोडते तोंड. दे आता मसाला बघते. मसाले भारी लागतो
छान लागतं, छान लागतंय पण
मसाले भारी लागतो.
मसाला. मी काय मटणाचं नाव बी काढीत नाही.
छान म्हणजे काय
एवढंच आहे बाबा.
द्यावं का तुम्हाला टन दोन टन पाच रुपयात?
दे मसाला मला खाय.
पोट पोट ह्यात टाका का बाद झाला जर ओझे इकडं
पाणी जास्त टाकलं काय की
नाही सीझन की
शिजत नसतं ते दोन मिनिटात होत असते.
आपण पाणी आतच असतं.
अजून काही झालं नाही, टाकले त्याला.
अरे,
चुलीवरची मॅगी आपण करत आहोत मित्रांनो. मॅगी खायला जरुरी आहे. आपल्या भावनाताईंचा हट्ट होता आज मॅगी खायची म्हणजे खायची.
दिवाळा दिवाळा
सगळ्यांपुरती केली आता. कुठं नाही.
होतंय काय लगेच?
चुलीवरच्या जेवणाची वेगळीच काय चव असते मित्रांनो.
अजो.
मॅगी अगदी शिजत आलेली आहे. काही क्षणातच आपण खायला घेणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलवरनं कुठं जाऊ नका, कारण तुमचाही वाटा मॅगीमध्ये आहे.
हम्म.
लवकरच आपण मॅगीची चव चाखणार आहोत. गेले गेले गेले.
नका जा म्हणलं तर मुद्दा म्हणून करायचं.
मग काय तर आले आले.
खाली सांडलेलं नाही बरं, खाली सांडलेलं बरं नाही बाळा.
राहू दे.
त्याच्यावर किडू पडलेलं म्हणून.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, या मॅगी खायला थोड्या वेळात होती.
मॅगी खायला या. थोड्या वेळात होते, तास दोन तासात.
जे काय थोडा बसा पलीकडे पलीकडे बसा.
अयो, त्याच दोन तास कशाला लागते.
आता देवाला मॅगी मांडायची.
देवाला मेघ आवडत नाही.
मित्रांनो, तुमच्यात मांडतात का देवाला रात्री?
मान मान देवाला.
डब्यात माणसं
देवाला कधी कधी खाईन देव तरी मॅगी.
हम्म. देवाला काय असं केलं की येतंय हातात.
आटलं पाणी,
हम्म.
मित्रांनो, तुमच्या देवाला मांडतात का जेवण?
घ्या मॅगी खाली का खायला.
आटलं की पाणी, थोडं पाणी कमी होते.
आज आजीच्या हातची मॅगी आहे, छान अगदी. आमची आई खूप रुचकर जेवण बनवते काय.
पंचपक्वानांपेक्षाही रुचकर बनवते. थोडंच राहिले.
किती वेळ नाही. तुला.